नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, दिनांक 18 मे 2025 रविवार जे स्वाभिमान केसरीचं जे मैदान भरणार आहे, पंढरपूर रोड, विजोरी, निमगाव फाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी जे 1.5 लाख रुपयाचं मैदान भरणार आहे, त्याच्यामध्ये जो नानांचा तेजा आहे तो 100% पळणार आहे आणि तेजाबरोबर <clears throat> भुंगा नसणार आहे मित्रांनो, कारण भुंगा आणखी तिकडेच आहे, मुंबईलाच आहे, त्याच्यामुळे भुंगा तर तेजाबरोबर नक्कीच नाहीये. तर तेजाबरोबर कोण पळणार आहे आपण ते थोडक्यात पाहू. त्याच्यानंतर कुठले नंदी येणार आहेत आणि कुठले नंदी याला येणार नाहीत हेही आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. चला बघूया आपण विठ्ठल नानाचा तेजा कोणाबरोबर पळणार आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी कुठले कुठले पैरे असतील. मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा हा दिवाण्याबरोबर पळण्याची 99% म्हणजे शक्यता आहे. कारण आत्ता सध्या जे विसापूरला जे मैदान झालं होतं त्या ठिकाणी दुसरा क्रमांक केला होता, जवळजवळ 1.25 तोळा का 1.5-2 तोळ्याचं असं मैदान होतं ते नेकलेसचं. तर त्याच्यामध्ये या जोडीने दुसरा क्रमांक केला होता. आणि त्याचबरोबर नानांचं काहीतरी खरेदीचं पण त्याच्याबरोबर चालू आहे, काहीतरी बोलणं चालू आहे. त्याच्यामुळं नानांचं कसं आहे, खरेदी करताना विठ्ठल नानांनी मी तिकडनं नंदी आणल्यानंतर जसा भाटेपुरी जालन्यावरून तेजा आणला होता, तर त्या तेजाला त्यांनी 2-3 मैदान इथं पळवला होता आणि त्याच्यानंतर व्यवहार केला होता. त्याच पद्धतीने दिवाण्याचं सुद्धा असू शकतं, त्याच्यामुळे दिवाण्याला आता विसापूर मैदानात पळवलंय. आता या निमगाव फाटीच्या तिथं पळवल्यानंतर काहीतरी त्यांचं होऊ शकतं, त्यांचं बोलाबोली चाललेली आहे. तर त्यापैकी दिवाण्याचा एक पायरा असू शकतो किंवा घरकिनीचा राजा नाहीतर MM नानांचा राजा, यापैकी एक पायरा 100% होऊ शकतो मित्रांनो. तर पाहूया आपण त्यानंतर कुठल्या नंदी येणार नाहीत. मित्रांनो, राजा तर आजारीच आहे आणि सम्राट पण आत्ता गेलेलाच आहे तिकडं, त्यामुळं ही जोडी मैदानामध्ये नक्कीच नसणार आहे. शाकीर आणि जाकीर भाई यांची ही जोडी आहे, राजा सम्राट ही जोडी दिसणार नाहीये. त्याच्यानंतर मित्रांनो, हा आपला अमित शेठ भाडळे यांचा कळंबीचा शंभू आणि चिमण्या हिंदकेसरी ही जोडी 100% या मैदानात घरचा साज पाळताना दिसेल आणि या गाडीवरती शाकीर भाईच असतील 100%, कारण शाकीर भाई सुद्धा आता ट्रेंडिंगलाच आहे. ही एक जोडी आहे मित्रांनो, ही दोन्ही हिंदकेसरीच आहे. आपला कॉकटेल पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि शिरसवडीची रायफल ही जोडी या ठिकाणी पळण्याची खूप शक्यता आहे मित्रांनो.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या वेगाचा शेवट सर्जा आणि पिस्टन 2211 ही एक या ठिकाणी पायरा होऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, ही आहे शिरवळची मानकरी जोडी 1,24,000ची. संभाजीनगरचा आपला लखन आणि बैजा, पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा, ही जोडी मित्रांनो या ठिकाणी रिपीट होऊ शकते. त्यामुळं यांनाही हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आपला बकासूर हा जर आलाच तर तो सुद्धा एखाद्या नवीन पायऱ्यातच असू शकतो. आता शक्यतो त्याचं काय अपडेट नाही येईल का नाही सांगता पण येत नाही. त्याचबरोबर आपला पाखरे आणि अर्जुनची सुद्धा या ठिकाणी संभावित पायरा असू शकतो. आपल्या आबांचा, शेवाळे आबांचा पाखरे आणि आपले अवतार पवार आणि आपल्या उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन हाही एक पायरा असू शकतो. त्याचबरोबर विदर्भ एक्सप्रेस अमरावतीचा आपला महाराज येणार आहे, बावधांचा लक्ष असेल, त्यानंतर पालवे साहेबांचा नंद्या असेल, त्यानंतर सासवडचा बादल सुद्धा असेल. असे बऱ्याच चांगले चांगले भरपूर त्या ठिकाणी नंदी येणार आहेत. कारण आता सलग 3 मैदान होणार आहेत. एक 18चं झाल्यानंतर, कारण तिथं बक्षीस 1.5 लाख, 1,71,000, 51,000 असे 7 बक्षीस आहेत. त्याच्यानंतर पेडगावचं हिंद केसरी मैदान आहे. त्याच्यानंतर 24ला पुन्हा एक मोठं मैदान आहे, 3 लाख, 2 लाख असं. म्हणजे त्याच्यामुळं संभाजीनगर किंवा विदर्भ किंवा आपल्या पुण्यातून सगळे जवळजवळ चांगले टॉपचे नंदी हे सातारा भागात त्या ठिकाणी जवळजवळ असणारच आहेत मुक्कामी आसपास कुणाच्या ना कुणाच्या गोठ्यावरती. त्याच्यामुळं हे 3 मैदानं खूप जबरदस्त होणार आहेत मित्रांनो. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.